अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. व्यंकटेश स्तोत्रम बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरात व्यंकटेश स्तोत्रमचे पारायण चालू आहे. म्हणजे संकल्पयुक्त कोणी पाठ करत आहात, कोणी तीन दिवसाचं करतं, कोणी एकशे आठ दिवसाचं करतं, कोणी एक्कावन्न दिवस, एकवीस दिवस, अकरा दिवस, ज्याला जसं जमेल त्या पद्धतीने व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करत असतो. पण तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्रमचं पठण कसं करावं आणि ते केव ते केव्हा करावं त्या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी ज्या ज्यांचं संकल्पयुक्त चालू आहे, कोणी एक्केचाळीस दिवस करतंय, कोणी एकशे आठ दिवस करत आहे. रात्री बाराची सेवा वेगळी आहे बरं का. रात्री बाराला व्यंकटेश स्तोत्रमचं विधिवत पूजा करून ते पठण करायचं असतं. पण नित्यसेवेमध्ये ते कसं पठण करावं तर त्याबद्दल आपण बघूया. सगळ्यात आधी व्यंकटेश स्तोत्रम संस्कृत वाचावं की प्राकृत वाचावं, कारण हे दोन असणार आहे. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही संस्कृतही पठण करू शकता, जे फक्त पंधरा सोळा ओव्यांचं आहे. ज्यांची इच्छा आहे त्यांनी प्राकृतमध्ये पठण करू शकता, जे एकशे आठ ओव्यांचं आहे. आता कोणी कसं पठण करावं, कारण दररोज जर तुम्ही प्राकृतमध्ये पठण केलं तर उत्तम, पण ताई अगेन एवढा वेळ नाही आहे, तर तुम्ही संस्कृतमध्ये पठण करू शकता. बघा आता नित्यसेवेमध्ये पठण करण्यासाठी रोज एकदाच पठण करायचं असतं, किंवा आता समजा माझी इच्छा आहे, कारण मला भगवान विष्णू हे जगाचे चालक मालक पालक आहे, ते सगळ्यांचं कल्याण करतात आणि अर्थात महाराज काय भगवान विष्णू काय एकच रूप आहे, ते ते सगळ्यांचं पालन करतात, तर ते तुमचं माझं का नाही करणार. आणि आपल्या आयुष्यात जरी आर्थिक अडचणी नसेल, जरी देवाच्या कृपेने सगळं चांगलं असेल, तरी सुद्धा तुम्ही तुमच्या नित्यसेवेमध्ये व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायला सुरुवात करा. अगदी तुम्ही आर्थिक अडचणीमध्ये आहात, शारीरिक कष्ट आहे, मानसिक कष्ट आहे, त्याच्यामध्ये रोज आता जे संस्कृतमध्ये आहे ना, खरंच तुम्हाला सांगते एक ते दीड मिनिटं लागतं वाचायला, ते तुम्हाला वाचायचं आहे. आता मी कसं करते तुम्हाला सांगते. आता कोण काय करतं कोण काय करतं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण अगेन मी तुम्हाला सांगते मी कसं करते. तर रोज मी तीन वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करते, ठीक आहे. आता जेव्हा तुम्ही आपण तीन वेळा पठण करता, जे लोक एक वेळा करता, तुम्ही जेव्हाही तुमची नित्यसेवा करता, तुम्ही सकाळी पठण करा, संध्याकाळी केलं तर अतिशय उत्तम, कारण माता लक्ष्मीचा घरात येण्याचा तो वेळ असतो, सवासांची वेळ असते आणि माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर तिला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे कधीच कशाची कमी पडत नाही. तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही सकाळी पठण करू शकता, तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी जेव्हा आपण दिवा लागण्याचा वेळ असतो, दिवाबत्ती करतो, घरात कापूर वगैरे जाळतो, तेव्हा तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करू शकता. जे एकदा पठण करणार आहे संस्कृतमध्ये त्यांनी सगळंच पठण करायचं. आता मी प्राकृतमध्ये पठण करते, सॉरी मी संस्कृतमध्ये पठण करते, तीनदा पठण करते मी, तीन वेळा.
तर ते कसं म्हणायचं? व्यंकटेशो वासुदेवा प्रद्युत मोमित विक्रमा संकर्षण निरुद्धच शेषाद्रिपतिरेवच जनार्दना पद्मनाभो व्यंकटाचलवासिना सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सला गोविंद गोपती कृष्णा केशव गरुडध्वजा वराहो वामनश्चैव नारायण अधोक्षदा श्रीधरा पुंडरीकाक्षा सर्वदेव स्तुतोरी श्री नृसिंहो महासिंह सूत्राकार पुरातना रमानाथो महिर्वर्ता मधुरो पुरुषोत्तमा चोलपुत्र प्रिय शांती ब्रह्मादीना वरप्रदा श्रीनिधी सर्वभूतानां भयत्कृत भयनाशना श्रीरामो रामभद्रच भवबंदैक मोचा भवबंदैक मोचकः भूतावासो गिरावासः श्रीनिवासः श्रियापती अच्युतानंदर गोविंद विष्णुर्व्यंकटनायका सर्वदैवैक शरणं सर्वदैवैक देवतम समस्त समस्त देव कवचम सर्व देव शिखामणी. इथपर्यंत व्यंकटेश स्तोत्रम आहे. त्याच्यानंतरचं जे आहे ते फलश्रुती आहे, म्हणून तुम्हाला मी एवढं सगळं म्हणून दाखवलं. बघा, मी जे काय सर्व दैवैक शरणम सर्व दैवैक देवतम समस्त देव कवचम सर्व देव शिखामणी इतिदम कीर्तितम यस्य विष्णुरमित तेजसा त्रिकालयं पठेम नित्य. आता हे जे आहे ना, हे सर्व दैवैक शरणम सर्व दैवैक देवतम समस्त देव कवचम सर्व देव शिखामणी, हे मी तीन वेळा म्हणते. आणि जेव्हा मी तिसऱ्यांदा म्हणते, म्हणजे हे जे आहे ना सर्व दैवक इथपर्यंत, हे दोनदा म्हणायचं आणि तिसऱ्यांदा सगळं म्हणायचं. म्हणजेच काय, फलश्रुती शेवटच्या वेळेस घ्यायचं. समजलं असेल, नसेल समजलं थोडासा व्हिडिओ मागे आणि परत ऐका. हे तुम्हाला का सांगितलंय, बऱ्याच वेळा लोकांना समजत नाही म्हणून हे सगळं म्हणून दाखवलं. तर तुम्हाला काय काय करायचं आहे, दररोज आता मी तीन वेळा म्हणते, तुम्ही पाच वेळा म्हणा, सात वेळा म्हणा, विषम संख्येमध्ये, आणि अगदी नाही तर एक वेळा म्हणा, तुम्ही सुरुवात करा. व्यंकटेश स्तोत्रमला पठण करायला तुम्ही सुरुवात करा. रात्री बाराची सेवा होत नाही, मग खूप अडचणी असतात. अर्थात लहान बाळा आहे, बऱ्याच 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 गोष्टी असतात की ज्यांच्यामुळे आपली रात्रीची सेवा होत नाही. मग अशा वेळेस तुम्ही दिवसा सेवा करू शकता. रात्रीची संकल्पयुक्त सेवेचा अनुभव आहेच, अडचणी पूर्ण होतातच. घाबरण्याची सेवा नाही ती, अगदी मनापासून करा आणि आवडीने करता बायका. म्हणजे खूप इच्छा आहे लोकांची की ताई करायची आहे, पण काही कारणांमुळे आम्ही करू शकत नाही. तुमची जर इच्छा आहे रात्री बाराची सेवा करायची, अगदी खूप कारण आहे की नाहीच करू शकत, घरातही सेवा करायला बंदी आहे, तुम्ही संध्याकाळी व्यंकटेश स्तोत्रम अकरा वेळा पठण करू शकता, तीन वेळा पठण करू शकता, एक वेळा करू शकता. तुमची इच्छा आहे तेवढं तुम्ही पठण करू शकता. पण खूप सुंदर अशी सेवा आहे. नक्कीच ह्याही सेवा तुम्ही दररोज सेवेला सुरुवात करा. श्री सुक्तम बरोबर आधी व्यंकटेश स्तोत्रम म्हणा, नंतर तुम्ही श्री सुक्तम म्हणा आणि बघा त्याचा काय अनुभव येतो. महिन्याभराने कालांतराने आर्थिक अडचणी हळूहळू कमी होण्यास मदत होते. जेव्हा तुम्ही ह्या सेवा करता तेव्हा हळूहळू आपलं शरीर शुद्धीकरण होतं, आपलं मन शुद्धीकरण होतं. जेव्हा ह्या गोष्टी घडतात तेव्हा आपली विचारशक्ती चांगली होते आणि विचार चांगला झाल्यामुळे सगळ्या गोष्टी आपोआप घडत असतात आणि चांगला मार्ग आपल्याला मिळतो, चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात. व्यंकटेश स्तोत्रम इतकं प्रभावी आहे. तुम्ही फक्त दररोज कधी पण जसं तुम्हाला जमेल, दिवा लागणे सकाळी संध्याकाळी जसं जमेल तसं, अगदी रात्री पण तुम्ही पठण करू शकता सात साडेसात आठ वाजता जेव्हा तुम्ही कामावरनं येता. पण तुम्ही नित्य नियमाने हे करा आणि हे काही नाही, हे बारा ते साडेबारा मध्ये पण तुम्ही पठण करू शकता, काहीच अडचण नाही. नित्य नियमाने तुम्ही हे पठण करा. तीन वेळाच केलं पाहिजे असं नाही, एकदा करा. नवीन आहे संस्कृतमध्ये करा, आलं मन प्राकृतमध्ये वाचा. एकदा प्रा आता प्राकृत एकशे आठ ओव्यांचा आहे बरं का, हा बरोबर, प्राकृत एकशे आठ ओव्यांचा आहे. ओम नमोजी हे रंबा सकळा आधी तू प्रारंभा, इथून सुरुवात होते. तर हे हे प्राकृतमध्ये आहे, याला टाइम लागणार आहे. मग तुम्ही संस्कृतमध्ये तीनदा पठण करू शकता आणि ज्यांची इच्छा आहे त्यांनी प्राकृतमध्ये पठण करू शकता. तुम्ही श्रवणही करू करू शकता. रोज तुम्ही प्राकृतमध्ये श्रवण करा, संस्कृतमध्ये पठण करा, जसं तुम्हाला जमेल. पण याचा अनुभव खूप सुंदर आहे. अडचणी खरंच कमी होता, परमेश्वराची साथ लाभते. प्रामाणिक प्रामाणिकपणे जो कष्ट करत असतो त्याच्यावर परमेश्वराची कृपा असतेच, पण त्या प्रयत्नांबरोबर नशिबाची साथ असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या नित्यसेवेमध्ये श्री व्यंक व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायला सुरुवात करा आणि बघा काय अनुभव होतो. आर्थिक अडचणी तर नक्कीच नक्कीच तुमच्या कमी होतील, यात काही शंका नाही. तर कोण कोण व्यंकटेश स्तोत्रमचं दररोज पठण करतं मला कमेंट करून सांगा, आणि नसेल करत तर नक्कीच तुम्ही आता नव्याने सुरुवात करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.